अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये घडतं.
सर्व मराठी सारस्वतांना.
आणि विशेष म्हणजे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं हे संमेलन घडतंय. त्याच्यामुळे सर्वच अभ्यासकांमध्ये, सर्व साहित्यिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे.
ज्ञानगंगा ही अविरत पैलत जाऊ.
मराठी भाषा शुद्धीकरणाची छत्रपती शिवाजी महाराजांनी जी पहिली मोहीम चालू केली आणि मराठी भाषेवरती जे परकीयांचं आक्रमण झालं होतं त्यापासून मराठी भाषा वाचवली, त्याचं हे चित्र. संस्कृतमध्ये असलेली भगवद्गीता सर्वसामान्यांसाठी मोकळी नव्हती किंवा ती समजत नव्हती, त्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली ते
गीतेचे ज्ञान अशी ज्ञानेश्वरी.
आपल्या महाराष्ट्रापासून एवढ्या हजारो किलोमीटर लांब जे काही दिल्लीत मराठी साहित्य संमेलन भरतंय त्याच्या मागे जे काही नियोजन आहे ते हे सर्व चेहरे आहेत.
हा साहित्याचा वारसा मना मनात बिंबत जाऊ.
धन्यवाद, तुमच्यामुळे हे शक्य झालंय सर्व.
हा साहित्याचा वारसा मना मनात बिंबत जाऊ, मना मनात बिंबत जाऊ.